आजचं एक कर्जतकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं. मुंबईचं एक आगळं वेगळं आकर्षण, 3 फेऱ्याचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालली, ज्या गटात 9 गाड्या, 9 गाड्यांचा रणसंग्राम.
सुंदर
कोण होतोय? सुंदर गाडी पळते इकडं शिवा आणि पुष्पा तिकडं. सुंदर गाडी आहे. शेवटच्या शाळा कोण बाजी नाही बाजी मारली.
घाट गाजवला घाट गाजवला आणि आता मुंबई गाजवायला सज्ज झाला असा तो आता या ठिकाणी पुष्पा पळाला.
शिवकरांनी,
गड क्रमांक 24 आणि तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी कमलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम दामसे कोटिंबे karjat या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसल्या कुणाल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबेकरांचा पुष्पाबाई पाहिला. पुष्पाबाई सोबत पाहिला कैलास शेठ बते निसर्ग दाबा कशेलेकरांचा शिवा पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
घाट गाजवला आणि मुंबई गाजवला. या ठिकाणी हा पुष्पा सज्ज झाला. आता पुष्पा आणि या ठिकाणी शिवा पाहिला. गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन कैलास शेठ मते निसर्ग दाबा कशेले, एक मोठं नाव.
वळा 25 वळा या मैदानातला
आणि कैलास शेठ मते यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचा इनाम, आपला हार्दिक अभिनंदन.
ताडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान कर्जत केसरी.